Kanya Rashi दहा ते सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस साप्ताहिक Rashifal. Kanya Rashi नोव्हेंबरचा दुसरा आठवडा हा तुमच्यासाठी खास असू शकतो. आठवड्याच्या सुरुवातीला बुध वृश्चिक राशीत वक्री होईल. अकरा नोव्हेंबर रोजी गुरु कर्क राशीत वक्री होईल आणि सोळा नोव्हेंबर रोजी सूर्य वृश्चिक राशीत प्रवेश करेल. अशा परिस्थितीत जाणून घेऊया कन्या राशीसाठी हा आठवडा कसा असेल. Kanya Rashi, साधेपणा ही तुमची ताकद आहे. तुमची सर्व कामे, याद्या आणि संसाधने एकाच ठिकाणी गोळा करा. कोणतीही छोटी प्रलंबित कामे पूर्ण करा, यामुळे तुमची प्रगती वेगवान होईल. आरोग्यासाठी एक दिनचर्या स्वीकारा. हलके जेवण, चालणे आणि हायड्रेशन. नातेसंबंधांमध्ये स्पष्ट आणि दयाळू सीमा ठेवा. जर तुमच्या आतील तिटकारा तुमच्यावर नियंत्रण ठेवेल तर तुमच्या दिवसातील तीन सकारात्मक गोष्टी लिहा. तुमच्या घराची किंवा वनस्पतींची काळजी घेतल्याने तुम्हाला स्थिरता मिळेल. आठवड्याच्या शेवटी स्वच्छता आणि नियोजन करून पुढील आठवड्याची तयारी करा. कन्या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा तुमच्या प्रेमजीवनात संतुलन आणि स्थिरता आणेल. तुम्हाला आणि तुमच्या जोडीदाराला एकमेकांच्या भावनांची सखोल समज मिळेल. तुमच्या नात्यात परिपक्वता आणि विश्वास वाढेल. अविवाहितांना विचारशील व्यक्तीला भेटण्याची संधी मिळू शकते. वैवाहिक सुसंवाद सुधारेल आणि तुम्हाला कुटुंबाचा पाठिंबा मिळेल. आठवड्याच्या मध्यभागी काही रोमॅन्टिक क्षणांचा आनंद घेण्याची संधी मिळेल. तुमच्या नात्याला नवीन दिशा देण्यासाठी हा काळ अनुकूल आहे. लहान सहली किंवा एकत्र वेळ घालवणे तुमचे प्रेम अधिक दृढ करेल. सौम्यता आणि सत्य तुमच्या प्रेमजीवनात तुमचे सर्वात मोठे सहयोगी असतील. Kanya Rashi आठवड्याचे पहिले दोन दिवस विश्रांती, चिंतन आणि तुमच्या ऊर्जेची जाणीव ठेवण्याचा काळ असतो. बुधग्रहाचे वक्री होणे तणावपूर्ण वाटू शकते, परंतु तुमच्याकडे हे आहे. या काळात तुम्ही किरणोत्सर्गी व्हाल. बुधवारी चंद्र तुमच्या राशीत प्रवेश करत असताना बुध ऊर्जा तुम्हाला मूलभूत गोष्टींकडे परत आणते आणि तुम्ही अधिक विश्लेषणात्मक बनता. तुमच्या कामाच्या तपशिलांमध्ये खरोखरच खोलवर जाण्याची आणि गोष्टी आणखी शुद्ध कशा करायच्या ते पाहण्याचीही वेळ आहे. तुमच्या राशीतील चंद्र तुम्हाला एक फायदा देतो, कारण तुम्ही तुमच्या दैनंदिन कामांमध्ये अधिक पद्धतशीर आणि संयमी असाल. हळू आणि स्थिर राहून शर्यत जिंकता. आठवड्याच्या शेवटी तूळ राशीतील चंद्र आहे, जो तुम्हाला कलात्मक प्रेरणा देऊ शकतो आणि तुम्हाला ऊर्जा देऊ शकतो. Kanya Rashi या आठवड्यात सुरुवातीपासूनच पुनर्बांधणी करा. पृथ्वी राशीच्या रूपात तुम्ही सध्याच्या ऊर्जेत उत्कृष्ट कामगिरी कराल. काय करावे लागेल हे जाणून घेण्यात आणि यश मिळवण्यासाठी काम करण्यास तयार राहण्यात तुम्ही पारंगत आहात. हे फायदेशीर ठरेल, कारण शनिवारची ज्योतिषीय ऊर्जा तुम्हाला वचनबद्ध होण्याची आणि तुमच्या आकांक्षा पूर्ण करण्याची संधी देते. या आठवड्यात तुमच्या प्रेमसंबंधात किंवा फक्त तुमच्या वैयक्तिक जीवनात एक महत्त्वाचा विकास अनुभवता येईल. ही ऊर्जा तुमच्या हृदयात तुमचे जीवन गुंतवण्याची तुमची इच्छा सक्रिय करते. इच्छापूर्ण हेतूंद्वारे नव्हे तर वाटेत प्रत्येक पावलावर गुंतवणूक करून.
तुम्ही ज्या गोष्टी तुमची ऊर्जा घालवता ती तुम्ही पूर्ण मनाने करत आहात याची खात्री करा. शांतता राखण्यासाठी स्वतःशी काहीही बोलण्याची किंवा सहमती देण्याचीही वेळ नाही. तुम्हाला जे करायचे आहे ते करा आणि तुम्ही ते नक्कीच साध्य कराल यात शंका नाही. Kanya Rashi या आठवड्यात संवाद, जवळचे संबंध आणि तुमचे आंतरिक जग अधोरेखित होते. तुम्ही स्वतःला कसे व्यक्त करता याचे पूर्वमूल्यांकन करण्याची इच्छा तुम्हाला वाटू शकते. बोलण्यापूर्वी विच बोलण्यापूर्वी विचार केल्याने तुमच्या शब्दांची शक्ती ओळखण्यास मदत होईल. तुमच्या आतील वर्तुळातील एखाद्या व्यक्तीशी प्रकरण सोडवल्याने आराम मिळू शकतो. तुम्ही नेहमीपेक्षा जास्त भूतकाळावर चिंतन करत असल्याचे देखील आढळू शकते. आठवणी पुन्हा पृष्ठभागावर येत आहेत. त्यांना दाबण्याऐवजी त्याचा अर्थ शोधण्याचा प्रयत्न करा. या आठवड्यात शांतता हा तुमचा सर्वात मोठा मार्गदर्शक असू शकतो. कन्या राशीला या आठवड्यात कामात स्थैर्य, नियोजन, आत्मपरीक्षण करता येईल. ग्रहांची स्थिती अनुकूल परिणाम देईल. तुमचे आर्थिक निर्णय सकारात्मक ठरतील. तुमची बुद्धी व संवाद कौशल्य वाढेल. पण या आठवड्यात घाई गडबड व ताण टाळा. तुम्हाला कामाच्या ठिकाणी वरिष्ठ कौतुकाची थाप पाठीवर देतील. नोकरीत तुमच्या कामकाजात उत्तम सुधारणा दिसून येईल. याआधी केलेले श्रम आता चांगले फळ देऊ शकतात. अधिकाऱ्यांना तुमचे काम आवडेल. तसेच व्यावसायिकांना या आठवड्यात चांगले फळ मिळेल. तुमच्या नव्या कल्पनांना चालना मिळेल. परदेशी ग्राहकांकडून ऑर्डर्स मिळतील. कन्या राशीची आर्थिक स्थिती स्थिर असेल. तुम्हाला अचानक धनलाभ संभवतो. जुन्या थकबाकी वसूल होतील. गुंतवणुकीतून चांगला नफा मिळेल, पण घरगुती खर्च वाढेल, त्यावर नियंत्रण ठेवावे. कन्या राशीच्या व्यक्तींनी आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये. तुम्हाला निद्रानाश, अपचन व थकवा जाणवू शकतो. त्यामुळे आहारात हलके अन्न घ्या, जे पचायला सोपे असेल. तसेच शरीराला पुरेशी विश्रांती द्या. आठवड्याच्या मध्यानंतर मन शांत राहील. कन्या राशीच्या कुटुंबात आनंदी वातावरण राहील. तुमच्या भावंडांशी संवाद वाढेल. घरात एखादा छोटासा कार्यक्रम होऊ शकतो. तुम्हाला घरातील ज्येष्ठांचे आरोग्य जपावे लागेल. जुन्या मित्रांशी संपर्क होईल, ज्यामुळे मन प्रसन्न राहील. कन्या राशीच्या विद्यार्थ्यांना आठवडा सामान्य असेल. तुम्ही अभ्यासात सातत्य ठेवल्यास उत्तम यश मिळवू शकाल. एकाग्रता टिकवण्याचा प्रयत्न करा. अभ्यासासाठी वेळेचे नियोजन करा. उच्च शिक्षणात चांगली संधी मिळेल. तुमच्या स्पर्धा परीक्षा उत्तमरित्या यशस्वी होतील. कन्या राशीच्या प्रेमजीवनात मोहकता वाढेल. तुमचे प्रेमाचे नाते गोड राहील. संवाद वाढवा. कन्या राशीच्या वैवाहिक जोड्यांनी पती पत्नीमधील नाते अधिक घट्ट करण्यासाठी एकमेकांना वेळ द्या. जोडीदाराच्या भावनांचा सन्मान ठेवा. Kanya Rashi पद्धतशीर प्रगती आणि आत्मनिरीक्षणाच्या आठवड्यासाठी आता सज्ज व्हा. बुध राशीचा प्रभाव तुमच्या विश्लेषणात्मक कौशल्यांना धारदार करतो. प्रकल्पांना सुव्यवस्थित करण्यासाठी आदर्श आहे. आठवड्याच्या सुरुवातीला संघटनेवर लक्ष केंद्रित करा. तुमच्या वातावरणातील स्पष्टता मानसिक शांती वाढवते. अकरा नोव्हेंबरच्या आसपास सहकारी तुमच्या सूक्ष्म दृष्टिकोनाची ओळख करून घेऊ शकतात. प्रामाणिक संवादामुळे नातेसंबंधांना फायदा होतो.
तर तेरा नोव्हेंबर रोजी जेव्हा नातेसंबंधांची गतिशीलता शिखरावर असते तेव्हा तुमच्या गरजा स्पष्टपणे व्यक्त करा. Kanya Rashi या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यशाली क्रमांक चार असेल आणि भाग्यवान रंग मऊ हस्तिदंत असेल. आठवड्याचा संदेश आहे की साधेपणा हे स्थिरतेचे मूळ आहे. एकंदरीत पाहता कन्या राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.